आमच्याकडे एक 17 वर्षाचा पोरगा आला, त्याला आम्ही कृत्रिम पाय दिला. त्याची जिद्द होती की हा कृत्रिम पाय घालून मी रायगड चढणार, रायगड किल्ला. आणि तो रायगड किल्ला चढून गेला. तिथून मला त्याने फोन केला की मी रायगड किल्ल्यावर आलोय. म्हटलं रोपवेनी का? नाही म्हणे, मी चढून आलेलो आहे. आनंद मिळतो जेव्हा एखाद्या 7-8 वर्षाच्या मुलाला जेव्हा आम्ही पाय बसवतो आणि तो पाय बसवल्यानंतर तो पळत पळत स्टेजवर पाय देतो त्याला बसवून, पळत पळत त्याच्या आईकडे जातो आणि त्याच्या आईच्या डोळ्यात जेव्हा अश्रू पाहतो ना, ते आनंदाश्रू असतात. त्यावेळेला वाटतं की येस, आपण करतोय हे खरंच आहे. हाच आनंद आहे जो आनंद बाजारात कुठेही विकत मिळत नाही.
आज 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन. दिव्यांग व्यक्तींबाबत सर्वसामान्य जनतेत जनजागृती निर्माण व्हावी, दिव्यांग बांधवांचा सन्मान व्हावा, त्यांचं शिक्षण, प्रशिक्षण आणि पुनर्वसन करण्यासाठी समाजामध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने दिव्यांग दिन साजरा केला जातो. गेल्या 25 वर्षांपासून समाजातील विकलांगांसाठी भारत विकास परिषद विकलांग पुनर्वसन केंद्र हे काम करतंय. भारत विकास परिषदेच्या विकलांग केंद्राच्या वतीने दिव्यांगांना अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात तसेच कॅलिपर मोफत दिले जातात. या संस्थेच्या देशभरात 1300 पेक्षा जास्त शाखा आहेत. आज जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधत भारत विकास परिषदेच्या विकलांग केंद्राचे प्रमुख विनय खटावकर यांच्याशी डिजिटल प्रभातने साधलेला हा संवाद.
नमस्कार, मी विनय खटावकर. हे जे विकलांग पुनर्वसन केंद्र आहे, भारत विकास परिषद विकलांग केंद्र, त्याचा ट्रस्टी आणि केंद्र प्रमुख म्हणून, कार्यकर्ता म्हणून हे सगळं करत असतो. 25 वर्षापूर्वी आपण हे विकलांग पुनर्वसन केंद्र भारत विकास परिषद या सामाजिक संस्थेच्या वतीनं हे सुरू केलेलं आहे. आपण दिव्यांग क्षेत्रात प्रामुख्याने काम करतो. दिव्यांगांना कृत्रिम पाय, कृत्रिम हात आणि पोलिओ झालेल्यांना कॅलिपर असं आपण मोफत देतो 25 वर्षापासून. आणि आपण सरकारी मदत नाही, शासनाचा काही विषय नाही, समाजाच्या आधारे समाजासाठी समाजाने चालवलेला प्रकल्प. 25 वर्षापूर्वी आपण असा विषय केला होता की दिव्यांगांसाठी काहीतरी करावं भारत विकास परिषदेने, म्हणून असंच एक इंदोरची भारत विकास परिषद इंदोर शाखेची एक टीम आम्ही इथे बोलवली आणि दिव्यांगांचा कॅम्प घेतला. मग लक्षात आलं की ही ॲक्टिव्हिटी आपण इथे परमनंट करू शकतो आणि मग आम्ही 25 वर्षापूर्वी ही ॲक्टिव्हिटी परमनंट सुरू केली. वर्कशॉप वगैरे आहे आपलं, तिथे आपण पाय बनवतो आणि दिव्यांगांना मोफत देतो. दरवर्षी साधारण 5000 दिव्यांगांना आम्ही कृत्रिम अवयव म्हणजे हात पाय देत असतो. याच्यातून आमचा मूळ उद्देशच तो आहे की दिव्यांगांनी स्वतःच्या पायावर उभं राहणं. त्यामुळे आम्ही कुबड्या वगैरे असा विषय करत नाही किंवा हे विकत घेतलं आणि ते मोफत वाटलं असा विषय करत नाही. आम्ही त्यांना त्यांच्या पायावर उभं करतो आणि त्यासाठी आम्ही जवळ म्हणजे तसं म्हटलं तर सक्सेस स्टोरी तर या दर महिने वर्षाच्या 5000 लोक ही सक्सेस स्टोरी आहे. परंतु त्याच्यातलं एक छोटंसं उदाहरण आत्ता आठवलं म्हणून सांगतो. एक MPSC कॅन्डिडेटची मुलगी होती, तिने खाजगी खरं केलेलं होतं पाय, पण तिला कोणीच रविवारी काम करू देत नव्हतं, करून देत नव्हतं, रिपेअर करून देत नव्हतं, तुटला होता. परंतु आम्हाला फोन आला, आम्ही म्हटलं रविवारी आमचं वर्कशॉप उघडतो आम्ही, आणि करून दिलं. ती म्हणे किती पैसे? नाही म्हटलं आम्ही मोफत देत असतो. तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिने MPSCची परीक्षा दिली आणि ती आज कुठेतरी तहसीलदार म्हणून आहे. ती कुठे आम्हाला माहीत नाही, परंतु आमच्यामुळे ती नक्की तहसीलदार झालेली आहे. भारत विकास परिषद ही आमची राष्ट्रीय स्वयंसेवक संघ परिवारातली एक संघटना आहे जी सेवा क्षेत्रात काम करते. तर आम्ही मुळात संघ स्वयंसेवक आहोत, त्याच्यामुळे अनेक सेवा कार्याची प्रेरणा ही आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवकाकडून आम्हाला जन्मजात मिळालेली आहे लहानपणापासून. त्यामुळे ज्या क्षेत्रात काम करायचं ते आवड आहे त्या क्षेत्रात काम करतो. त्यामुळे या संस्थेशी आम्ही संस्था सुरू केली, आम्हीच सगळ्यांनी मिळून सुरू केली आणि काम सुरू केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हा सगळा विषय आम्ही करत असतो. आमचं ध्येय वाक्य आहे नरसेवा नारायण सेवा, नरसेवा नारायण सेवा. आम्ही म्हणतो आम्ही दिव्यांगांवर उपकार करत नाही, दिव्यांग आमच्यावर उपकार करतात. दिव्यांगाच्या रूपात परमेश्वर येतो आणि आम्हाला त्याची सेवेची संधी मिळते. त्यामुळे आम्ही काय म्हणतो की आम्ही उपकार करत नाही, आम्ही कोण उपकार करणार आहे? आम्हाला 2 रुपये जास्तीचे आहेत आमच्याजवळ, ते आम्ही समाजासाठी खर्च करण्याची इच्छा, ते सुद्धा आम्हाला देवच देतो आणि आम्ही दिव्यांगाला खर्च, म्हणजे दिव्यांगच आमच्यावर उपकार करतात असं आमच्या भावनेने आम्ही सर्व कार्यकर्ते, मी एकटा नाही आहे, आज बोलताना मी एकटा आहे दिसतोय तुम्हाला इथे, पण माझ्या मागे भारत विकास परिषद आणि त्याच्याही मागे प्रेरणा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे आहे. 25 वर्षात साधारण 70,000 दिव्यांगांना आम्ही कृत्रिम अवयव दिलेले आहेत. आणि आता आर्थिक मी म्हटलं, समाजात दातृत्व भाव खूप आहे हो, फक्त तर गरज आहे त्यांची ती तार छेडण्याची. आणि विनय खटावकर तेवढंच काम करतो, फक्त समाजाच्या लोकांची तार छेडतो आणि समाजात मला म्हणजे दिव्यांगांसाठी भरभरून फंड्स देतात. आम्हाला अडचण येत नाही, समाज पुरेसा आहे, फक्त गरज आहे त्याच्याकडे जाणं. CSR companies आहेत आमच्याशी, अनेक 15-20 CSR कंपन्या जोडलेल्या आहेत कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या, 400-500 असे वैयक्तिक देणगीदार आहेत आणि साधारण संपूर्ण महाराष्ट्रात 30 सामाजिक संस्था आहेत की ज्या आमच्याशी जोडलेल्या आहेत. त्यामुळे आर्थिक अडचण आम्हाला येत नाही, आम्ही शासनाचीही मदत घेत नाही, परंतु आम्ही सतत काम करत असतो. आर्थिक अडचण येत नाही म्हणजे अर्थात असं काही नाही की आपोआप पैसे येतात, शेवटी असेल हरी तर देईल खटल्यावरही नाही आहे, पैसे जमा करावेच लागतात, पण होतात. आमचं हे केंद्र 25 वर्षापूर्वी सुरू झालं तेव्हा एक टेक्निशियन होता, तोही स्वतः दिव्यांग होता, अपंग होता पायाने. त्याला प्रथम आम्ही पाय बसवून दिला होता आणि त्याच्यानंतर त्याला शिकवलं आणि ट्रेनिंग घेऊन दिलं आणि तो आमच्याकडे अनेक वर्ष काम करत होता. आज तो स्वतःचं त्यांनी काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे दिव्यांगांनीच दिव्यांगांनी हे काम सुरू केलं. आज आमच्याकडे सगळा कार्यकर्ता असलं तरी बाकी पेड स्टाफ आहे, वर्कशॉप आहे, म्हणूनच आपल्याला त्या मनाने रिझनेबल रेटमध्ये हे देता येतं आहे. आज आपण क्वालिटी म्हणाल तर जयपूर फूट एकेकाळी तेवढं एकच होतं. आता Jaipur foot nowadays it is outdated. दिव्यांगांकडे प्रत्येकाकडे जयपूर फूट आहेत, सुदैवाने चांगली गोष्ट आहे, समाजात NGO आहेत बऱ्याच. परंतु आम्ही शिफ्ट झालो मॉड्युलर पायावर, अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय.
ज्याची कमर्शियल किंमत बाहेर 50 ते 75 हजार रुपये आहे, येस, 50,000 प्लस अशी किंमत आहे, असा कृत्रिम पाय आम्ही आता मोफत देतो. आम्हाला आमच्या वर्कशॉपमध्ये त्याचं ओव्हरहेड्स मायनस करून नेट प्रोडक्शन कॉस्ट 12,000, 12,000 रुपये पडते. त्यामुळे दिव्यांगांना आम्ही मोफत देतो, पण त्याचं देणगी मूल्य, डोनेशन व्हॅल्यू आम्ही 12,000 ठेवलेलं आहे आणि एका पायाचे 12,000 याप्रमाणे अनेक डोनर्स आम्हाला पैसे देत असतात. वर्कशॉपमध्ये आम्ही क्वालिटीवर जास्त लक्ष देतो, कारण बऱ्याच वेळेला समाज असा असतो, मोफत म्हणजे द्या रे कसंही. नाही, आम्ही क्वालिटीवर फार महत्त्व देतो. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आमचं हे मटेरियल गव्हर्नमेंटची जी टेस्टिंग बॉडी आहे, स्टील टेस्टिंग बॉडी, आता ARRI म्हणून आहे, त्यांनी आम्हाला सर्टिफाईड केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला सर्टिफिकेट, क्वालिटी कंट्रोलचं सर्टिफिकेट दिलेलं आहे. आणि आमच्याकडे क्वालिटी कंट्रोल करण्यासाठी याच्यातले एक्सपर्ट्स हाय पेमेंट देऊन आम्ही ठेवलेले आहेत की केवळ क्वालिटी करणं. कारण मी ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, कार्यकारी अभियंता, दगड धोंड्यातला माणूस, सिव्हिल इंजिनियर, परंतु त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ व्यक्ती घेऊन आम्ही हे काम करत असतो. आणि नुसतंच असं नाही तर आम्ही त्याच्यानंतर फीडबॅक घेतो, त्याला काही प्रॉब्लेम असेल तर तोही आफ्टर, ज्याला आपण साध्या भाषेत आफ्टर सेल्स सर्व्हिस म्हणतो, तेही पूर्ण करत असतो. आणि वर्कशॉपमध्ये प्रत्येक याचं असं आहे, प्रत्येकाचं माप घ्यावं लागतं आणि मग त्याप्रमाणे कस्टमाइज पाय बनवावं लागतात. इथे येणाऱ्यांनाही असंच आम्ही प्रत्येकाचं माप घेत असतो आणि दर महिन्याला बाहेर एक कॅम्प घेत असतो. कॅम्पमध्ये पण तशाच पद्धतीने असतं. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिन असतो. त्या दिवशी आम्ही दरवर्षी एक मोठा कॅम्प घेत असतो जागतिक दिव्यांग दिन. तसेच नेहमी चालूच असतात, पण जागतिक दिव्यांग दिनाशी जोडून मागे पुढे रविवार पाहून आम्ही भव्य कॅम्प घेत असतो. यावेळेला आमच्या याला रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळे परमपूजनीय सरसंघचालक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मोहनजी भागवत हे 16 डिसेंबरला येणार आहेत या कॅम्पसाठी. म्हणून आम्ही त्यांच्या उपस्थितीत भव्य महाशिबिर घ्यायचं ठरवलं राज्यस्तरीय दिव्यांगांसाठी. आणि मला सांगायला आनंद वाटतो की 1000 दिव्यांगांसाठी आम्ही ती सेवा देतोय. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची नोंद होणार आहे, कारण आजपर्यंत एका कॅम्पमध्ये 1000 झालेले नाही आहेत, त्यामुळे वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होणार आहे. आणि मोहनजी भागवत यांच्या उपस्थितीत त्यांच्या आशीर्वाद मिळणार आहेत दिव्यांगांना. आणि आम्ही दिव्यांगांसाठी दरवर्षी जागतिक दिव्यांग दिनी, केवळ जागतिक दिव्यांग दिन म्हणून नुसतंच मुलाखत देणे हा विषय आम्ही ठेवत नाही. आम्ही म्हणतो प्रत्यक्ष काम करू. पण आता काळाय तस्मै नमः, काही गोष्टी सांगाव्या लागतात म्हणून आम्ही तुमच्यासमोर आलोय आणि तुम्हाला हे सगळं विषय सांगितलं. दिव्यांगांसाठी अजून खूप काम करायचं आहे. आपल्याला वाटते एवढं 70,000 दिव्यांगांना दिले, दरवर्षी 5,000 देतोय, पण त्याच्या कितीतरी पटीने दिव्यांगांचं दुर्दैवाने समाजात दिव्यांग निर्माण होत आहेत. अम्प्युटेशन असेल, ॲक्सिडेंट्स असेल, सगळे अनेक विषय आहेत. त्यामुळे दिव्यांगांसाठी प्रचंड काम करायचं आहे आणि नुसतं कृत्रिम पाय देऊन थांबायचं नाही, आम्हाला त्यांचं पुनर्वसन पण करायचं आहे. कारण आमचं नाव आहे विकलांग पुनर्वसन केंद्र.
पण अजून हळूहळू आम्ही त्या क्षेत्रात जातोय आणि कदाचित 2 वर्षांनी जेव्हा तो आपण पुन्हा भेटू तर मी तुम्हाला सांगेन की आमच्या माध्यमातून इतक्या दिव्यांगांना आम्ही स्वयंरोजगार दिला. एक स्वावलंबी भारत अभियान म्हणून पण आहे, त्याच्याशी पण आम्ही जोडलं गेलेलो आहोत. आणि स्वावलंबी भारत अभियानामार्फत आम्ही दिव्यांगांसाठी रोजगार, स्वयंरोजगारसाठी मार्गदर्शन केंद्र पण चालवतो. बघा, आमच्याकडे एक 17 वर्षाचा पोरगा आला, त्याला आम्ही कृत्रिम पाय दिला. त्याची जिद्द होती की हा कृत्रिम पाय घालून मी रायगड चढणार, रायगड किल्ला. आणि तो रायगड किल्ला चढून गेला. तिथून मला त्याने फोन केला की मी रायगड किल्ल्यावर आलोय. म्हटलं रोपवेनी का? नाही म्हणे, मी चढून आलेलो आहे आमचा कृत्रिम पाय घालून. ही त्याची जिद्द होती. आणि बाकी तर अनेक आहेत, शेतात काम करतायत, त्यांचे कुटुंब उभे राहिलेत. आणि जेव्हा लहान मुलांना, तुम्हाला खरं सांगतो, मला एवढं आम्ही सगळं तनमन धनपूर्वक घरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजतोय, मला आनंद केव्हा मिळतो? आनंद मिळतो जेव्हा एखाद्या 7-8 वर्षाच्या मुलाला जेव्हा आम्ही पाय बसवतो आणि तो पाय बसवल्यानंतर तो पळत पळत स्टेजवर पाय देतो त्याला बसवून, पळत पळत त्याच्या आईकडे जातो आणि त्याच्या आईच्या डोळ्यात जेव्हा अश्रू पाहतो ना, ते आनंदाश्रू असतात. त्यावेळेला वाटतं की येस, आपण करतोय हे खरंच आहे, हाच आनंद आहे जो आनंद बाजारात कुठेही विकत मिळत नाही. आम्ही मुळात दिव्यांगांसाठी विषय केला तर कुठलाही दिव्यांग असो, श्रीमंत असो, गरीब असो, असा आमचा काही विषय नाही, कारण शासनाचे क्रायटेरिया आमचा फंड्सच नाहीत, त्यामुळे आमचा काही विषय नाही. कोणी येवो, आम्ही त्याची सेवा करतो. दिव्यांग हाच आमचा परमेश्वर. आता आमच्याशी कार्यकर्ते म्हणून जोडायचे असतील तर आमच्याकडे आम्हाला हवेच आहेत कार्यकर्ते. तो विषय भारत विकास परिषदेच्या माध्यमातून आपण वेबसाईटवर गेलात तरी लक्षात येईल. आणि या निमित्ताने फक्त आता मी तुम्हाला एक थोडं सांगतो की आपला जो 1000 जणांनी, म्हणजे मी तुमच्यामार्फत दिव्यांगांपर्यंत हा मेसेज नक्की पोचवा. 1000 दिव्यांगांचा कॅम्प आहे, पैसे उभे राहिले आहेत, लाभार्थी हवे आहेत, म्हणजे दिव्यांग हवे आहेत. त्यामुळे दिव्यांगांनी मी नंबर सांगतो, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करायचा, प्री रजिस्ट्रेशन करायचं, ऑन स्पॉट यायचं नाही आहे. नंबर सांगतो 9175558356, 94227 97106, 94227 97106 या नंबरवर फोन करा दिव्यांगांनी आणि कृत्रिम हात, कृत्रिम पाय आणि कॅलिपर यासाठी फोन करा, नोंदणी करा आणि 16 डिसेंबरला त्याप्रमाणे तिथे तुम्हाला बोलवलं जाईल. खराडीला ERIT पार्कजवळ ढोले पाटील कॉलेजमध्ये हा भव्य कॅम्प होणार आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. प्रभातच्या माध्यमातून एवढंच आहे की आता मी माध्यम हे समाजापर्यंत पोहोचण्याचं साधन आहे आणि मला आनंद वाटतो की प्रभातने दिव्यांग जे तसं म्हटलं तर आम्ही जे कार्य निवडले क्षेत्र हे तसं लोकांच्या दृष्टीने निग्लेक्टेडच हो, पण प्रभातच्यानी स्वतः आम्हाला संपर्क केला, आम्ही प्रभातकडे गेलो नाही, त्यांनी आम्हाला संपर्क केला, तुमचं काम आम्हाला सांगा. आणि हेच हवं आहे मीडियाकडून की चांगले कामाला प्रसिद्धी देणं. प्रसिद्धी म्हणजे आम्हाला नकोच आहे प्रसिद्धी, पण कामाला प्रसिद्धी हवी आहे जेणेकरून दिव्यांगांपर्यंत ते पोहोचेल. आणि मी प्रभातचे शतशः आभार मानेन की तुम्ही स्वतः आलात आणि मला विनंती केलीत आणि त्यामुळे हा विषय दिव्यांगांपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचतोय, याबद्दल प्रभातचे शतशः आभार.